सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akola जिल्ह्यामध्ये सलग झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यातच जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सांगळूद येथे रात्रभर झालेल्या जोरदार पावसामुळे नाल्याला पूर आल्यामुळे नऊ जुलै मंगळवार रोजी सांगळूद येथील पन्नास वर्षीय राजेंद्र उत्तमराव आठवले यांचा पाय घसरल्यामुळे ते नाल्याच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र पुरात वाहून गेलेले राजेंद्र उत्तमराव आठवले यांचा बराच वेळ शोध घेऊनही शोध लागला नाहीये. सदर घटनेची माहिती बोरगाव मंजू पोलीस स्टेशनला कळताच बोरगाव मंजू पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेची माहिती वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाला देऊन पाचारण करून घेतलंय. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाच्या दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर अखेर सांगळूद येथील नाल्याच्या प्रवाहात वाहत गेलेले आठवले यांचा मृतदेह दोन ते तीन किलोमीटर लांब एका काटेरी झुडपात अडकलेल्या अवस्थेमध्ये वीर भगतसिंग आपत्कालीन शोध आणि बचाव पथकास शोधण्यास यश आलंय. यशस्वी रेस्क्यू कामगिरीकरिता वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाचे संपर्क प्रमुख योगेश विजयकर, अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शहाबाज शाह, सई माजिद, मोहन वाघमारे, शेख नजीर, प्रकाश चव्हाण, शेख मोईन यांनी यशस्वीरित्या कामगिरी केली आहे. यावेळी घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे, सांगळूदचे सरपंच रणजित काळे, योगेश काटकर उपस्थित होते.
पोलीस स्टेशन बोरगाव मंजू हद्दीतील सांगळूद या गावातील व्यक्ती नामे राजेंद्र उत्तम आठवले हा नदीमध्ये पाय घसरून वाहून गेल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकाच्या मार्फतीने मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो व कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन पथक यांना आम्ही पाचारण केले. ती सर्व टीम्स या ठिकाणी आले. त्या टीमने अतिशय अथक परिश्रम घेऊन त्या राजेंद्र याचा शोध त्या लोणार नदीमध्ये घेतला असता अंदाजे दोन ते तीन किलोमीटरपर्यंत त्यांनी शोध घेतला असेल. पुढे झुडपामध्ये राजेंद्र हा मृत अवस्थेमध्ये आढळून आलेला आहे. सदर मृतदेह आम्ही ताब्यात घेतला असून पुढील पोलीस कारवाई आमची सुरू आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.